अनिल पवळ, ज्यांचं मनोगत आपण आता या ठिकाणी ऐकलं आणि त्यांच्या मनोगतामध्ये ही कादंबरी त्यांनी का लिहिली याबद्दल त्यांनी जे भाष्य केले असे भाला टुले सर, या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे विद्यार्थी मित्र, प्राध्यापक मित्र हो, यठाण अशा प्रकारचं या कादंबरीला जे नाव आहे आणि यांनी जाणीवपूर्वक त्यांचं पूर्ण नाव लिहिलेलं नाही तर भाला टुले. मला आत्तापर्यंत फक्त भालाकार माहीत होते, पण हे भाला टुले पण आहेत आणि यांची ही कादंबरी आता आपल्यामध्ये प्रवेशित झालेली आहे. त्यांनी सुरुवातीला आपल्या मनोगतामध्ये हे यठाण काय आहे याबद्दल अत्यंत मोजक्या शब्दामध्ये भाष्य केलेलं आहे. गावाकडचं जीवन, शेतकऱ्याचं जगणं आणि त्याला रोज ज्याच्याशी मैत्री करावी लागते अशा प्रकारची अवजारं, ते जे काही यठाण आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्या बाबतींचा उल्लेख केलेला आहे. नांगरट करत असताना जर का नांगर लागत नसेल तर काय करावं लागतं हे त्या शेतकऱ्याला पक्कं माहीत असतं. त्याला कोणत्याही विद्यापीठामध्ये आणि कोणत्याही प्रकारची कादंबरी ग्रंथ वाचून ते त्याला समजत नाही. म्हणजे बघा की नांगर जर लागत नसेल तर त्यासाठी तो शेतकरी त्यावरती प्रयोग करतो की जरा आखडून देण्याचं जे यठाण आहे ते, आणि त्याला लांबवूनही चालत नाही आणि फार आकर्षून बांधूनही चालत नाही, तर त्या बरोबर मापामध्ये जर का तो नांगर त्या ठिकाणी झुंपला तर चांगल्या प्रकारची नांगरट होते हे त्याला माहीत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे बघा की त्या नांगरट करणाऱ्या शेतकऱ्याला हे देखील पक्क माहीत असतं, तो जेव्हा त्याच्यावरती अशा प्रकारची वेळ आली आणि त्याला जर आपले बैल बाजारामध्ये घेऊन विकायला जायचं असेल तर त्या वेळेला तो बैल कुणाला विकतो, तर अशा प्रकारचं एक तंत्र आणि त्याची फिलॉसॉफी देखील आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. तो येणाऱ्या गिऱ्हाईकाला विचारतो, तुझ्याकडे तंबाखू आहे का? हा व्यसनाचा प्रकार, परंतु त्याच्या दृष्टीनं मोलाचा आणि महत्त्वाचा आहे. जर का येणाऱ्या गिऱ्हाईक जर तो तंबाखू खात नसेल तर त्याला तो ते बैल विकत नाही. त्याच्या मागचं जे काही तंत्र आहे तेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्याचं असं म्हणणं की शेताची नांगरट करत असताना जो मनुष्य तंबाखू खात नसेल तर तो भलं मोठं रान असेल तर ते नांगरतच राहील आणि बैलांना विश्रांती देणार नाही.
बैलांना विश्रांती कधी मिळते तर त्याला तलप येते तंबाखूची आणि त्यावेळेला तो आऊत थांबवतो आणि मग अशा वेळेला त्याचं बैलांना विश्रांती मिळते, त्याचं काम सुरू होतं. या प्रकारचं शेतकऱ्याचं तत्वज्ञान जर आपल्याला माहीत नसेल तर आपण त्याला वेड्यात काढत राहतो, परंतु तसं नाही आहे. भाला टुले यांनी आपल्या ह्या कादंबरीमध्ये, ही कादंबरीच मला आत्ता बघायला मिळाली, त्यांनी शेवटी त्यांनी वापरलेले जे काही नगरी भाषेतले शब्द आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. आलका असा जो काही उल्लेख केला जातो आणि नगरी माणसाला महाराष्ट्रामध्ये अनेक मंडळींना लवकर ओळखता येतं कारण त्याची बोली, आणि बरोबर या बोलीमध्ये पकड घेऊन आणि भाला टुले यांनी ही कादंबरी या ठिकाणी लिहावी हे विशेष म्हणून कौतुकास्पद आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये बघा की मुलीचं लग्न जमवणं ही तिच्या बापाला आईला फार मोठी तारेवरची कसरत करावी लागायची. आज जरा तिच्यामध्ये अधिक संख्येनं वाढ झालेली आहे. म्हणून बघा की प्रेमाचा जांगड गुत्ता असा एक कवी म्हणतो आहे आणि जीव झाला खलबत्ता, तर मग आपल्याला लक्षात येईल की खलबत्त्यामध्ये कशा पद्धतीनं कुटाण केलं जातं. भाला टुले यांनी अत्यंत समर्पक अशा प्रकारचं शीर्षक देऊन आणि त्यांनी आत्ता जे सांगितलं की आपल्याला त्यांच्या आईकडे आलेली मैत्रीण त्या समाजामध्ये घडलेली एक गोष्ट कथन करते आणि भाला टुले यांनी केवळ तीनच वाक्य त्यातली ऐकली आणि त्यांच्या मनाला ती स्पर्शून गेली आणि त्यांना बरोबर या प्रकारचं कथाबीज सापडलं आणि त्यांनी या प्रकारची कादंबरी लिहिली. पूर्वी मुलीला म्हणजे जेव्हा बघायला यायचे तर तेव्हा तिला पाण्यामध्ये पाय बुडवून चालायला सांगितलं जायचं आणि नंतर मोठ्या प्रमाणामध्ये मग प्रश्नांची सरबत्ती व्हायची. तर थेट आता आपण कांदे पोह्यांच्या बेतापर्यंत आलो. म्हणजे शहरामधलं जे काही जीवन आहे ते आपल्याला माहीत आहे, पण पूर्वी मुलीला एका खोलीमध्ये नेऊन बायका विवस्त्र करायच्या, तिच्या अंगाखांद्यावरती कुठे कसले डाग तर नाहीत ना हे बघितलं जायचं आणि अशा मोठ्या यातनांमधून तिला, ज्याला आपण वधू संशोधन म्हणूया, या परीक्षेमध्ये सामोरं जावं लागायचं. भाला टुले यांनी हे जे काही खेड्यामधलं जीवन आहे ते या कादंबरीमध्ये रेखाटताना विक्रम नावाचा नायक आणि स्नेहा नावाची जी या कादंबरीमध्ये ही नायिका उभी केलेली आहे ही तुमच्या आमच्यातलीच आहे. आणि मग हे जे वातावरण या कादंबरीमधलं पुढे जातं आहे ते वाचतच राहावं, वाचतच राहावं आणि मग कादंबरी संपते तेव्हा वाचकाच्या लक्षात येतं की ह्या प्रकारचं जीवन हे तुमचं आमचं सर्वांचं आहे. अनेकांना अशा प्रकारच्या प्रसंगांना तोंड द्यावं लागलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला स्नेहासाठी ते 1 2 3 अशा प्रकारचं मागणी येतात आणि चौथ्यांदा मात्र मग तिला त्या एका मुलाच्या संबंधी निर्णय हा आईवडिलांचाच असतो, त्यांच्या नातलगांचा असतो, पण तो तिला नकळतपणे किंवा मग त्या ठिकाणी नाखुशीनं मान्य करावं लागतं. तेव्हा तिच्या मनामध्ये एका सिनेमामध्ये अशा प्रकारचं ते गीत येऊन गेलेलं आहे की कोण्या मेल्यानं जन्माला घातलं बाईनं आणि पराया घरी बैल नांदतो भाड्यानं, राबतो भाड्यानं, अशा पद्धतीचा तिच्यावरती आलेला हा प्रसंग आणि तिला सामोरं जायचं आहे आता या सर्व गोष्टींना. मला असं वाटतं की भाला यांना स्नेहा आणि या कादंबरीचा जो नायक आहे विक्रम हे समाजामध्ये दिसले आणि त्यांचं जीवन त्यांना बघता आलं आणि खऱ्या अर्थानं बरोबर ग्रामीण प्रेमिकांची ज्याला आपण नस म्हणूया ती आपण पकडली पाहिजे. असा एक कुठे कोकणामध्ये काम करणारा शिक्षक त्याला या प्रकारचं ही मांडणी करणं महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारची ही कादंबरी आपल्यापर्यंत पोहोचवली. जेव्हा ही कादंबरी ते लिहित असतील तेव्हा त्यांचं सारं लक्ष या परिसरामध्ये, ते नगरच्या त्या भागामध्ये राहतात आणि तिथलं हे वातावरण बरोबर वेचण्याचं काम अत्यंत महत्त्वाच्या लकबी या कादंबरीमध्ये आपल्याला बघायला मिळतील. या कादंबरीत आलेली इतर जी पात्र आहेत ती कशा पद्धतीनं त्या ठिकाणी वागतात. जेव्हा ही कादंबरी उत्तरार्धामध्ये जाऊ लागते त्यावेळेला स्नेहानं घेतलेला निर्णय एखाद्या नदीच्या प्रवाहानं जलद गतीने पळत राहावं त्या पाण्यानं आणि मुसंडी मारून एक वेगळ्याच प्रकारचा मार्ग अवलंबावा, अशा प्रकारची स्नेहा या कादंबरीमध्ये आपल्या आईवडिलांना विरोध करते आणि तिने वेगळ्या प्रकारचा मार्ग जो निवडलेला आहे तो काही तरुणी अशा प्रकारचं धाडस करतात, अनेकांना मात्र तो करता येत नाही. आणि म्हणून बघा की त्या खेड्यामध्ये पूर्वी दळण दण्याची जी प्रक्रिया असायची तर मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे 2-3 पायलीचं खटलं असं म्हटलं जायचं आणि तेवढं तिला दळण करायला लागायचं. त्यावेळेला आपल्या असं लक्षात येईल की कुठल्याही प्रकारचे ग्रंथ न वाचलेली अशिक्षित अशा प्रकारची ती महिला, नुकतंच लग्न झालेली, ती खेड्यामध्ये एका खेड्यातून दुसऱ्या खेड्यात जाते आणि त्या ठिकाणी तिच्या असं लक्षात येतं की हे आता न चुकणारं काम आहे, रोजच आपल्याला ते करावं लागते. तेव्हा ती अशा पद्धतीनं म्हणते की पायटेच्या पारी दळण दळत असते, दयनाचा येतो राग आणि शेजारी नवरा झोपलेला असतो. ती म्हणते की उठ नवऱ्या दळू लाग. या प्रकारचं धाडस हे केवळ खेड्यामध्ये होऊ शकतं, शहरामध्ये अवघड आहे. या तरुणींना सगळ्यांना माहीत आहे, असं करून चालत नाही. आपल्याकडे बघा की नवरदेव त्या नवऱ्याला संबोधलं जातं, नवरी देवी असं म्हटलं जातं का? आणि मी अनेकदा आमच्या विद्यापीठाच्या वर्गांमधून सातत्यानं सांगत आलो की जोपर्यंत ह्या तरुणी आम्ही नवरी देवी का नाही असा प्रश्न जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे नवरदेव घोड्यावरती बसतील आणि ती मिरवणूक निघतच राहील, ती थांबणार नाही. भालाटुल्यांनी फार वेगवेगळ्या प्रकारच्या कंगोऱ्यांना स्पर्श केलेला आहे आणि या प्रकारचं वातावरण, ह्या प्रकारचे प्रश्न हे आजच्या पिढीचे आहेत, हे टुल्यांना समजले आणि म्हणून त्यांनी या प्रकारचं धाडस केलं. ही कादंबरी आणि या कादंबरीचं नाव यठाण जे असं आहे ती उत्तरार्धामध्ये जाते तेव्हा मला असं वाटतं की केवळ ती यठाण राहत नाही तर यठाण @.com होते. कारण जेव्हा ह्या दोघांचं जे संभाषण सुरू होतं तर ते आपल्याकडं असलेल्या यंत्राद्वारे, मोबाईलच्याद्वारे, आणि त्याच्यामुळं नंतर मग त्यांना ह्या प्रेमाच्या या युगलांना ती एका वेगळ्या वातावरणात घेऊन जाते आणि शेवटी त्यांना अशा प्रकारचा निर्णय घ्यावा लागतो पळून जाऊन, जे आपल्याकडं दिसतंय. परंतु ही भावना या दोघांचीही खऱ्या अर्थानं मुलीच्याकडनं न समजून घेतल्यामुळं या प्रकारचा निर्णय घ्यावा लागतो. भालाटुले यांनी हा अत्यंत महत्त्वाचा आणि ताकदीनं उभा केलेला अशा प्रकारचा हा प्रसंग या कादंबरीमध्ये येतो आहे. हे अत्यंत महत्त्वाचं कथाबीज तुमच्या आमच्या जवळ दिसणारं आपल्याला आहे. या प्रकारचं भालाटुले यांनी धाडस केलं आणि ते आपल्यापर्यंत पोहोचवलं, म्हणून मी या ठिकाणी त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना आणि आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. नमस्कार.